महाड एमआयडीसीतील अमली पदार्थ जाळे राजस्थानमध्ये, एका आरोपीस अटक. परराज्यात जाऊन एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई. मागील काही दिवसांपूर्वी महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर पोलिसांनी छापा टाकला. अंमली पदार्थ नियंत्रण विभाग व एमआयडीसी पोलिसांनी संयुक्त कारवाई करून सुमारे एकोणनव्वद कोटी किमतीचा किटामाईन अंमली पदार्थ जप्त केला होता. तसेच पोलिसांनी विविध प्रकारे तपास करून चार आरोपींना अटक केली आहे. महाड एमआयडीसीतील अंमली पदार्थ कलेक्शन आता थेट राजस्थानमधून उघड झालं आहे. यापूर्वीच्या तपासामधून पोलिसांनी चार आरोपी अटक केले व अटक केलेल्या आरोपींना विश्वासात घेत तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून राजस्थान व मध्य प्रदेश राज्याच्या बॉर्डरवरील राजस्थान राज्याच्या हतुनिया या गावात अंमली पदार्थ साठा पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईमध्ये अटक केलेल्या आरोपीला महाड एमआयडीसी येथील अंमली पदार्थ कारवाईची माहिती मिळाली असता आरोपीने संबंधित अंमली पदार्थाचा साठा दहा फूट खोल खड्ड्यामध्ये पुरून टाकला होता. पोलिसांनी जेसीबीच्या सहाय्याने संबंधित अंमली पदार्थ साठा बाहेर काढून जप्त केला आहे. यामध्ये स्थानिक पोलिसांची मदत घेत पोलिसांनी सिद्दीक फिरोज खान या आरोपीला अटक केली असून परराज्यात जाऊन अंमली पदार्थ साठा शोधून काढणाऱ्या कारवाई पथकास अतुलनीय कामगिरीबाबत वरिष्ठांकडून कारवाई पथकाचे अभिनंदन करण्यात आले. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड एमआयडीसी सहाय्यक पोलीस निरीक्षक Jeevan Mane, police sub inspector Sushil Kajrolkar, police Naik Iqbal Shaikh, police शिपाई नारायण दराडे, शीतल बंडगर यांच्या टीमने अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी करून अंमली पदार्थ रॅकेटचा पर्दाफाश केला. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.